हे अतिक्रमण होतं, अनधिकृत बांधकाम होतं आणि ते आता अतिक्रमण काढणं आमचं कर्तव्य आहे.
हम लोग नहीं चाह रहे थे कि कॉर्पोरेशन के साथ बात करें, क्योंकि कैसे समंदर में रह के मगरमच्छ से बात नहीं ले सकते.
महानगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये आता अतिक्रमण हटाव पथकाची मोहीम सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर सध्याला आपण आहे या ठिकाणी बघू शकता की छत्रपती संभाजीनगर शहरातील हे बाबा पेट्रोल पंप आहे आणि याच ठिकाणी एका खाजगी जागेवरती या अशा पद्धतीने या ठिकाणी हे शेड उभारण्यात आलेले होते. मनपाच्या कर्मचाऱ्यांचं सांगणं की वारंवार यांना हे निवेदन यांना मागणी करण्यात आली होती, नोटीस देण्यात आलेल्या होत्या आणि अतिक्रमण या ठिकाणी हटवण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं तर त्याच्यामध्ये शेड या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि यावरतीच सकाळपासून महानगरपालिकेने कारवाईला सुरुवात केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काही हॉटेल्स असतील तर दुसरीकडे जे खाजगी ट्रॅव्हल जे आहे त्याचे ऑफिस सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेले होते आणि महानगरपालिकेकडून सध्या त्याच्यावरती कारवाई सध्या सुरू आहे. आपण या ठिकाणी JCB सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि कोणता अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नेमकं आपलं सध्या जर पाहिलं आपण तर मनपाचे या ठिकाणी अधिकारी सुद्धा आहेत. काय नेमकं मागणी काय, काय हे अतिक्रमण काढण्यात जात आहे?
या अनधिकृत मालमत्ता आहे या आणि अनधिकृत बांधकाम शेड टाकलेले आहे आणि त्याच्यामुळे इथं वाहतुकीला ट्रॅफिक जाम होते. तुम्ही संध्याकाळी 6च्या नंतर इथे येसाल तर पूर्ण ट्रॅफिक फुल जाम असते. त्याच्यामुळे हे काढणं खूप गरजेचं होतं. इथं एक आणि हॉटेल वगैरे असल्यामुळे त्यांना 10-15 फुटाचा एक मार्ग यांनी ब्लॉक करून ठेवलेला होता. आता तो याच्यामुळे एक क्लिअर होऊन जाईल, फ्री होऊन जाईल.
पण नेमकं हे काढण्याचं पण नेमकं हे जागा मोकळी करायची, नेमकं काय शेड नेमकं कशा अंतर्गत कारवाई केली जाते?
हे अतिक्रमण होतं, अनधिकृत बांधकाम होतं आणि ते आता अतिक्रमण काढणं आमचं कर्तव्य आहे, आमचं काम आहे ते.
बरोबर, अतिक्रमण काढणं हे आमचं काम आहे. मात्र या जागेचे मूळ मालकच आपल्या सोबत आहेत. काय नेमकं हे प्रकरण आहे? नेमकं आपण जर मनपाने वारंवार असं मनपा म्हणते की वारंवार तुम्हाला नोटीस देण्यात आलेल्या त्या तरी देखील या तुम्ही आता येऊन काढल्या नाही, नेमकं प्रकरण काय?
सर ये मैं बताए, महानगर पालिका से 20-25 साल से बात चल रहा है. उन्होंने कहते हैं कि इलीगल शेड है, बाकी कुछ नहीं. अमित कुमार साहब के टाइम पे भी उन्होंने ये इशू दिया था कि हमने गवर्नमेंट लैंड पे इंक्रोच किया और ट्रैफिक का प्रॉब्लम है. उस टाइम पे मोदी राज ट्रैफिक इंस्पेक्टर थे, सामने यहाँ पे आके खुद ने इंस्पेक्ट किया था और हमको कहा था कि ये आप इसको बंद रखिए जब तक हमारा आदेश होता नहीं. हमने 15 दिन महीना इसको बंद रखा था. अमित कुमार साहब ने खुद पर्सनली इसके पेपर्स देखे थे, कॉरपोरेशन को बुलाया था, उनके साथ कोऑर्डिनेट करके पेपर्स देखी थी और उन्होंने पाया कि ये सब लीगल पेपर्स है. सिर्फ ये जो शेड है हमारे प्रॉपर प्रॉपर्टी में इंक्रोचमेंट नहीं है. ट्रैफिक
नाही, पण तुमच्या जागा हक्काची होती पण मागं का गेलात तुम्ही नेमकं?
सर ये हम लोग नहीं चाह रहे थे कि कॉरपोरेशन के साथ बात करें, क्योंकि कैसे समंदर में रह के मगरमच्छ से बात नहीं ले सकते और हम लोग का रिस्पेक्टेबल लोग है, लॉ अबिडिंग सिटीजन्स है, इसलिए हमने पीछे ले लिया। आज जहाँ हम खड़े हैं ये भी जगह हमारी है, जहाँ बुलडोज़र खड़ा है वो भी जगह हमारी है और रोड वाइंडिंग में जो जगह गई उसका हमने अभी तक कंपनसेशन और TDR भी नहीं लिया है। अब जो है ये हम हमारी प्रॉपर्टी को प्रोटेक्ट करने के लिए रखा है। मेरा कहना जो मेरी नॉलेज में है, इसमें कोई पॉलिटिकल आदमी है जिसका वेस्टेड इंटरेस्ट है, मैं नाम नहीं बताऊंगा, उनको वो दिशा भूल करके ये कार्रवाई कराते हैं।
नाही, म्हणजे तुम्हाला सरळ सरळ असं म्हणायचं की पॉलिटिकल जो आहे बाबा कोणीतरी त्याच्यामध्ये म्हणजे मनपावर दबाव आणून हे काम करतोय,
हाँ, तो उन माना पे दबाव लेके ये कार्रवाई करते हैं। अब मुझे बताइए, पूरे औरंगाबाद में गवर्नमेंट लैंड से आप सर्वे कीजिए, नहीं तो मेरे साथ चलिए, मैं बता दूं कहाँ कहाँ पे और कैसे कैसे मेन रोड पे इंक्रोचमेंट है। हमारे तो इंक्रोचमेंट नहीं है, वो लोगों का इंक्रोचमेंट है, वहाँ आप क्यों नहीं कार्रवाई करते? हम पे ज़्यादा होती है, हमको न्याय नहीं है। मला माझ्या न्याय पाहिजे, मला हे स्टार्ट करायची परवानगी पाहिजे, मला त्रास नको आणि ते परवानगी पाहिजे।
म्हणजे तुम्हाला शेड टाकण्याची परवानगी पाहिजे. नक्कीच
आणि तुम्हाला काय परमिशनसाठी टेम्पररी कागदपत्र पाहिजे, काय फीस टॅक्स करायचा, मी तयार आहे त्याच्यासाठी।
नक्कीच जर आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कुठेतरी मनपा जे आहेत, मनपाचे अधिकारी जे आहेत ते राजकीय दबावातून हे अतिक्रमण या ठिकाणी काढण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आणि स्वतः मला जे मूळ मालक जे आहेत जमिनीचे पूर्ण त्यांच्याकडून रीतसर आम्हाला या शेड उभारण्याची परवानगी देण्यात यावी असं देखील मागणी या ठिकाणी करण्यात. हा जर वाद जर बघितला आपण तर गेल्या 20 वर्षापासून हा अशाच पद्धतीनं वाद सुरू आहे. मनपा आयुक्त चेंज होता आणि चेंज झाल्याच्या नंतरच या नवीन कारवाईला सुरुवात होते असं देखील या ठिकाणी सांगणं आहे. मात्र हेच महत्त्वाची गोष्ट आहे की आता मनपाने जी मनपा या जी स्थानिक जे आहेत या ठिकाणी मूळ मालक जे याची परवानगी मागता, मात्र परवानगी मिळेल का या बांधकामाला हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.